तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव हनुमान आणि मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बिझनेसमध्ये कोणता करावा ह्याची टिप्स देणार आहे. तर टिप्स म्हणजे काय, थोडक्यात जर म्हटलं तर बिझनेस कोणता केला तर जास्त प्रॉफिट आहे त्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला दुसऱ्याची तर कामाला जर नसलं राहायचं, म्हणजे कामगार म्हणून तुम्हाला कामाला नसलं राहायचं, स्वतः मालक म्हणून बिझनेस करायचा जर असेल तर तुमच्यासाठी एक बिझनेस मी घेऊन आलेलो आहे. कारण ते वय बिझनेस स्वतः मी करतो आहे, त्यामुळं मला माहिती आहे प्रॉफिट किती एक आहे. तर तो बिझनेसचं नाव आहे कप्पी, कप्पीचा धंदा. आता सध्या तुम्हाला तर माहिती आहे की मोटरसायकलवर जे पाठीमागून बांधायची कप्पी आहे ती कप्पी आपण आणू शकतो, आपण ती म्हणजे परचेस करून आणू शकतो आणि त्यानंतर ते व्यवस्थित कप्पीचा धंदा काय चालतो आहे. आता त्या कप्पीच्या धंद्यासाठी लागणारे इन्व्हेस्टमेंट काय आहे हे पूर्ण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगणारच आहे. त्यामुळे लवकरात लवकर नवीन जर असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण पोहोचवा माझे व्हिडिओ. आता त्याच्यामध्ये प्रॉफिट एवढं आहे. आता थोडक्यात जर म्हटलं तर गाडी देते 20 ॲव्हरेज, ती जर कप्पी जर मागं जर जोडली तर 20 ॲव्हरेज जरी म्हटलं तर समजा जास्त 20 किलोमीटरपर्यंत समजा आपण मोटर काढतो म्हणजे लांब जाऊन, तर जायचं 1 लिटर आणि यायचं 1 लिटर म्हणजे 200 रुपयाचं पेट्रोल लागतं. 200 रुपयाच्या पेट्रोलमध्ये 25 नळ्या जर असेल तर 100 रुपये पाईप PVC पाईपाच्या हिशोबाने आपण घेतो. तर तुम्ही हिशोब लावा, 100 रुपयाच्या हिशोबाने 25 पाईपाचे 2500 झाले, त्यातून 200 रुपये पेट्रोल गेलं तरी राहतेत निव्वळ नफा जर म्हणलं तर 2300 रुपये. 2300 रुपये कुठंही कोणत्याही धंद्यामध्ये उरत नाहीत. एका मोटरमध्ये 2300 राहतात आणि दोन मोटर जर काढल्या इळाच्या तर 2300 दोन्ही 4600 रुपये राहतात. तर बघा तुम्ही तुमच्या हिशोबाने, माझ्या हिशोबाने हा धंदा एकदम बेस्ट आहे. आणि तो धंदा कशा प्रकारे करायचा, कप्पी कशी स्टँड करायची पूर्ण हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा.